राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
गेली पाच वर्षापासून दरोड्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपीच्या मुसक्या आवळण्यात लोणावळा पोलिसांना यश आलंय. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी उपविभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंद्यांवर व गुन्हेगारांवर कायदेशीर कारवाईची मालिका सुरूच ठेवली आहे. सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीनुसार लोणावळा शहर पोलीस स्टेशन येथे सन दोन हजार एकोणावीसमध्ये दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार एकोणावीस भादवी कलम तीनशे पंच्याण्णव एकशे वीस ब या दरोड्याच्या गुन्ह्यात मागील पाच वर्षापासून फरार असलेला एक आरोपी हा लोणावळा रेल्वे मैदान परिसरात येत आहे. त्या आधारे सत्यसाई कार्तिक व त्यांचे पथक हे एक मार्च रोजी सकाळपासून लोणावळा रेल्वे मैदान परिसरात सापळा रचून बसले. दुपारी चार वाजताच्या सुमारास आरोपी मतीन शेख हा तिथे येताच व खबरीने त्याची ओळख पटविताच पथकाने त्यास ताब्यात घेतलाय. ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याचे पूर्ण नाव मतीन रशीद शेख, वय अडतीस वर्ष, राहणार पुणे असे सांगून तो लोणावळा शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार एकोणावीस भादवी कलम तीनशे पंच्याण्णव एकशे वीस ब मधील फरार आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. या आरोपीस पुढील कारवाईसाठी लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. या पुढील तपास लोणावळा शहर पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, पोलीस निरीक्षक Sachin Raul, police inspector Shubham Chavan, police हवालदार बंटी कवडे, पोलीस हवालदार Sachin Gaikwad, police constable Rais Mulani, police constable Ganesh Yelwande यांच्या पथकाने केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, लोणावळा.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.